इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, Ratnagiri वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता मी तीन मंदिरांच्या मध्यभागी उभा आहे. माझ्या मागच्या साईडला पाहू शकता खेर्डी गावचं ग्रामदैवत आई सुकाई मातेचं मंदिर, माझ्या समोर आंबे मातेचं मंदिर आणि माझ्या डाव्या साईडला ज्ञान मंदिर अर्थात जिल्हा परिषद शाळा. आणि याच ठिकाणी काही तरुणाईसुद्धा माझ्या बरोबर आहे. खेर्डी ग्रामपंचायत निवडणूक, त्याभोवती रंगलेलं राजकारण, होणारी चर्चा आणि आता मतदानाचे दिवस जवळजवळ येतात, त्यामुळं होणारे प्रचाराची रणधुमाळी, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला तर आपण नेमकं लोकांचा कौल काय आहे, लोकांना या खेर्डीच्या राजकारणाबद्दल, इथल्या विकासाबद्दल काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर काही तरुण मित्र आहेत. सुरुवातीलाच आपण एका मित्राकडे जाऊया. मित्र, तुझं नाव काय?
सूरज गुरव.
सूरज गुरव, काय वाटतं आता खेर्डी ग्रामपंचायतीच्या या ठिकाणी निवडणूक आहे, एकंदरीत वातावरण तुम्हाला काय वाटतं किंवा तुमच्या तरुणांच्या काय अपेक्षा आहेत?
तसं म्हटलं तर खेर्डीचं राजकारण हे काही नवीन नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारे आता सुरुवात झाली आहे राजकारणाला. तरी विकासाच्या कामांसाठी जो कोण पुढारपण करेल किंवा काम करेल त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आणि तसं म्हटलं तर विकासासाठी भरपूर असे कामं केलेली आहेत, त्या मार्गातून अजून भरपूर कामं करावीत. चांगले आम्हाला म्हणजे क्रीडा संकुल करावं किंवा वारंवार अशा रस्त्यावरच्या लाईटी जातात त्या पूर्ण कराव्या. परत अशी भरपूर अशी कामं आहेत विकासाची, ते जर केली त्यांच्या मागं आम्ही 100% उभे आहोत आणि आमच्या तरुणांचा त्यापाठी खंबीरपणे पाठिंबा आहे.
साधारण तुझ्या वयोगटातली लोक जे आहेत ते मला वाटतं आत्ता आता मतदान करायला लागले असतील. खेर्डी आणि इथलं राजकारण फारसं त्यांना माहिती नाही, पण ढोबळ मानाने तरुणांची अपेक्षा काय असू शकते?
तरी अपेक्षा म्हटलं तर गावाचा विकास कायम झाला पाहिजे कुठल्याही पक्षाकडनं. आणि मुलांसाठी म्हटलं तर आम्ही कबड्डीची टीम आमची आहे, त्यामुळं खेर्डी गावात कबड्डी क्रिकेट हे मोठ्या प्रमाणात चालतं. त्यासाठी क्रीडा संकुल असेल किंवा कुठल्या बारीक सुरीक असे कामं असतील, पाकड्या असतील किंवा रस्त्यावर नेहमी लाईट जाते त्या लाईटीची कामं असतील, ते नेहमी झाले पाहिजे व्यवस्थित. बाकी काय रोजगारासाठी म्हणजे की प्रत्येकाने आपल्या वाडीतल्या वॉर्डमध्ये जे निवडून येतील किंवा काय येतील त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की पोरांसाठी कामाचं काहीतरी झालं पाहिजे किंवा त्यांना नोकरीसाठी कुठेतरी त्यांना संधी दिली पाहिजे.
रोजगारासंदर्भात काय वाटतं?
MIDC आपली औद्योगिक MIDC आहे.
एका शब्दात सांग, गाव विकास पॅनल की सुकाई परिवर्तन पॅनल?
सुकाई परिवर्तन पॅनल. कारण की आता जरी उभे राहिलेले आम्ही सुकाई परिवर्तन पॅनल असे करतो, कारण की आम्ही गावचा विकास म्हटला तर बहुतेक विकास हा सुकाई परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून झालेला आहे. आणि तो होत असताना विनोदजी भुरण असतील, असे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत, त्यांनी भरपूर असं आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि आमच्या कबड्डीच्या मॅचसाठी असू दे किंवा वाडीसाठी असू दे, प्रत्येक गोष्टी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं गाव सुकाई परिवर्तन पॅनल.
अजून एक आपल्यावर एक मित्र आहे. मित्र, नाव काय?
कल्पेश राणे.
वार्ड क्रमांक 1मधून मी कल्पेश राणे आणि या वार्ड क्रमांकामध्ये 1 या सुखाई परिवर्तन पॅनल हा या वार्ड क्रमांक 1चा विकास करू शकतो, हे आमची सगळ्यांची धोरण आहे.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी विलास काका कदम जे या गावचे नागरिक आहेत, इथले मतदार आहेत, त्यांचं नेमकं या निवडणुकीबद्दल किंवा इथल्या विकास कामांबद्दल काय मत आहे जाणून घेऊया. विलास काका, काय सांगाल, खेर्डी ग्रामपंचायत निवडणूक प्रचाराचं वारं आहे, विकास कामांबद्दल आणि एकंदरीत इथल्या राजकारणाबद्दल तुमचं काय मत आहे?
जयंत शेठ खाता ते गावाचाच विकास करू शकतात
हां,
आणि गावातली लोक त्यांनाच मतदान करतील.
अच्छा, पण तुम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य राहिलेला आहात, काय वाटतं इथल्या राजकारणाबद्दल?
हां, होय. यातल्या राजकारणामध्ये म्हणजे आहे दोन्ही पार्टी जंगीची आहेत, म्हणजे टफ फाईट आहेत.
आपण आता खेर्डी बाजारपेठेत आहोत आणि आपल्याबरोबर बोलण्यासाठी एक अभ्यासू असे व्यक्तिमत्व आहेत विजयजी दाभोळकर. त्यांना नेमकं ह्या खेर्डी ग्रामपंचायत निवडणुकीबद्दल, इथल्या विकास कामांबद्दल आणि एकंदरीत इथल्या राजकारणाबद्दल काय वाटतं जाणून घेऊया. विजयजी, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, खेर्डी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं वारं फार जोरानं वाहत आहे, दोन्ही पॅनल प्रचार करतायत, तुमचं स्वतःचं याच्याबद्दल काय आकलन आहे?
माझ्या मते जो खेर्डीचं राजकारण हे नेहमीच तापत असतं, पण या वेळेला जरा वेगळाही आहे. गाव विकास पॅनल जो नवीन हे झालं आहे तेच यावेळेचा जास्त जास्त ह्याच्यात म्हणजे जास्त यांनी सीटा येऊन यश मिळेल असं हे अंदाज आहे.
म्हणजे गाव विकास पॅनलला यश मिळेल असं तुम्हाला, परंतु इथल्या विकास कामांबद्दल तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
विकास कामं ह्या 5 वर्षामध्ये काहीच झालेली नाही. त्याच्या अगोदर म्हणजे थोडी बहुत झाली होती, पण या जी 5 वर्ष आहेत ना मागची, त्यामध्ये काहीच विकास झालेला नाही. हे फक्त काम चालवू असं हे चाललं होतं ग्रामपंचायतीमध्ये.
काय कारण असू शकतात त्याचे?
काय कारण म्हणजे काय, लोक जरी पाठीमागं लागले तरी ते सदस्य वगैरे असे काम करतच नव्हते.
बरं, पण येणाऱ्या काळामध्ये काय बदल होतील?
येणाऱ्या काळामध्ये जे आता नवीन उमेदवार आहेत ते फारच म्हणजे ॲक्टिव्ह असे आहेत, त्यामुळे ती कामं करू शकतात असा आमचा विश्वास आहे. या
नेमकी कोणती कामं झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पाण्याची सोय, नंतर रस्ते वगैरे जे आतले रस्ते आहेत ते फारच एकदम हे झालेले आहेत, त्यांचा एक विकास झाला पाहिजे. नंतर एखादी गार्डन वगैरे झाली पाहिजे, कारण एवढी मोठी खेर्डी ग्रामपंचायत आहे पण तिथं काहीही नाही, गार्डन नाही का काय नाही, लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा काही नाही. ते एक व्हायला पाहिजे.
ठीक आहे, म्हणजे या सर्वसाधारण तुमच्या अपेक्षा आहेत. शेवटी एका प्रश्नाचं उत्तर, गाव विकास पॅनल, परिवर्तन पॅनल.
गाव विकास करा.
धन्यवाद.
आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी प्रभाग क्रमांक 1 मधील काही महिला वर्ग आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की एकंदरीत या निवडणुकीबद्दल त्यांचं काय मत आहे, त्याचबरोबर विकासासंदर्भात महिलांना काय अपेक्षा आहेत त्यासुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्याबरोबर बोलण्यासाठी दिव्या अनिल शिंदे या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं काय वाटतंय. काय सांगाल एकंदरीत इथल्या राजकारणाबद्दल आणि इथल्या विकास कामांबद्दल?
राजकारण सर्वसामान्य लोकांमध्ये होतच असतं, पण आम्हाला विकासाची इथं जास्त गरज आहे. इथं विकास व्हावा असं आम्हाला वाटतं. मुलांचं आरोग्य किंवा शिक्षणासंदर्भ
संबंधी
हे व्हावं आणि इथे महिलांसाठी बचत गट किंवा असे काही उपक्रम असतील तर ते इथे राबवण्यात यावे. त्यासाठी महिलांना काहीतरी रोजगार मिळेल असं. आणि एकंदरीत अशी काही बहुतेक कामं आहेत, पाण्याची योजना असेल किंवा अजून काही असेल तर ते इथं बऱ्याच ह्याच्या म्हणजे लोकांकडून अशा अपेक्षा आहेत की काही कामं होत नाहीत, ती व्हावीत अशी अपेक्षा आहे.
पाणी प्रश्न, तुम्हाला काय वाटतं, इथे दोन पॅनल आहेत, एक गाव विकास पॅनल आहे आणि एक सुखाई परिवर्तन पॅनल आहे. कोणत्या पॅनलच्या माध्यमातून विकास होईल असा तुम्हाला विश्वास वाटतो?
आम्हाला असं वाटतं की सुखाई परिवर्तन हा विश्वास आमचा साध्य करू शकतो या माध्यमातून किंवा या उपक्रमातून, असा आमच्या इथल्या लोकांचा आणि आमचा स्वतःचा सुद्धा त्याच्यावरती विश्वास आहे.
आपल्याबरोबर एक काका आहेत ज्यांचं नाव आहे मनोहर कदम, त्यांच्याकडून जाणून घ्या की नेमकं त्यांचं या निवडणुकीसंदर्भात काय मत आहे.
कदम.
काका, काय सांगाल, खेर्डी ग्रामपंचायत निवडणूक होते आहे, दोन पॅनल एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत, काय वाटतंय विकास काम कोण करू शकतं?
आमचा सुखाई परिवर्तन पॅनल.
सुखाई परिवर्तन पॅनल.
तिन्ही सीटा येणार आमच्या.
कुठल्या
हां, एक नंबर वरच्या
प्रभाग क्रमांक 1 मध्ये तिन्ही सीटे तुमच्या येऊ शकतात.
परिवर्तनच्या.
का विश्वास तुम्हाला वाटतो की सुखाई परिवर्तन पॅनलच विकास करेल?
काय नाही, कामं तसे केलेले आहेत त्यांनी.
कामं केलेली आहेत, त्यातल्या कुठल्या नेतृत्वावरती तुमचा जास्त विश्वास आहे?
हां, परिवर्तन पॅनल.
नाही, नेतृत्व त्यांच्यामध्ये आता मग जयंतशेठ खताते आहेत, प्रशांत यादव आहेत.
हो, हे आमचे काय आहेत नेते आहेत ते जयेंद्र खताते, प्रशांत यादव, रवींद्र फाळे सरपंच, माजी सरपंच, अशी कामं आमचे जोरात विकास चालू आहे.
अच्छा, हां. आता तुम्ही प्रभाग क्रमांक 1 बद्दल सांगताय, पण एकंदरीत 6 प्रभाग आहेत, 6 वार्ड आहेत, एकंदरीत वातावरण तुम्हाला काय वाटतंय?
वातावरण आमचाच.
हे का? ठीक आहे. आपण आता प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहोत आणि आपल्याबरोबर बोलण्यासाठी एक काका आहे ज्यांचं नाव आहे राम भुरण आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांच्या वयानुसार त्यांनी फार वर्ष राजकारण पाहिले, त्यांचा अनुभव फार मोठा आहे. नेमकं ते काय सांगतात या खेर्डी ग्रामपंचायत निवडणुकीसंदर्भात जाणून घेऊया. काका, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, निवडणूक फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार होतो आहे, दोन्ही पॅनल एकमेकांसमोर उभे टाकलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला कोणाला यश मिळेल किंवा इथल्या खेर्डीचं राजकारण काय सांगतंय?
होय, यश मिळेल बहुतेक 100% असंच वाटतंय की जे सुखाई परिवर्तन पॅनल आहे त्या पॅनलला यश मिळेल. कारण ज्या लोकांच्या ज्या आजपर्यंतच्या ज्या समजुती आहेत, जे हे आहे त्यांचं जे लोकांचं आहे की आमच्या खेर्डी गावाचा विकास भरभरून व्हावा. विकास होतोय, आजपर्यंत होत होता, पण जेवढं पाहिजे तेवढा विकास खेर्डी गावाचा झालेला नाही. त्यासाठी आता पॅनलमधले नवीन नवीन उमेदवार इच्छुक आहेत, त्यांच्या उमेद आहेत की खेर्डी गावाचा विकास करू म्हणून या रणांगणात आता दोन्ही पक्ष अगदी तुल्यबल्य होऊन उतरलेले आहेत. जास्तीत जास्त जोर वाटतंय की सरकार सुकाई परिवर्तन पॅनेलचं, आणि परिवर्तन पॅनेल हे निश्चित येईल. आल्यानंतर जे राजकारणाचं किंवा जे खेर्डी गावाचा जो विकास आहे त्याच्या मूलभूत गरजा, ज्या लोकांसाठी मूलभूत गरजा आहेत त्या पुऱ्या करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आजपर्यंत होत होत्या, खेर्डी गावाच्या सुधारणा झाल्या होत होत्या, प्रत्येकजण करायचा प्रयत्न करत होतो, पण जेवढी पाहिजे होती सुविधा या खेर्डी गावासाठी तेवढी झालेली नाही.
काय वाटतं, कोणती कामं आता व्हायला पाहिजेत प्रभाग क्रमांक 2चा विचार केला तर?
प्रभाग क्रमांक 1 म्हटला तर त्या प्रभागातून जो एक सांडपाण्याचा जो येतोय तो ह्या पूर्ण नदीला सोडलेला आहे. नदीला आल्यानंतर त्या नदीपासून या आमच्या घराच्या समोरून या नदीच्या पात्रात तो आहे आणि त्यापासून एवढी दुर्गंधी माजलेली आहे की त्याच्यामुळं मच्छर, डास, अन्य जीवजंतू जास्त हे झालेले आहेत. त्यामुळे ह्याचा जो 2005च्या नंतर एक वेळ जो ह्याचं गाळ उपसण्याचं काम झालं होतं, त्यानंतर ह्याच्याकडे कुणी काही दुर्लक्ष केलं नाही आणि लक्ष नाही. आता नदीत जर तुम्ही बघाल तर सांडपाणी येऊन एवढं खराब झालेलं आहे की अत्यंत खराब झालं आहे, पण तिकडं कोणाचं लक्ष नाही.
अजून काय तुमच्या अपेक्षा आहे?
अजून काय हे खेर्डी गावाचं सुशोभीकरण, जे तिथं आठवडा बाजार भरतो तिथं एक तलाव आहे, त्याच्यात तिथं गार्डन वगैरे होणार होतं, ते अजून काही त्याचं काही नाही. बाकी अजून काही ठिकाणी रस्ते, काही ठिकाणी ज्या जाणाऱ्या छोट्या छोट्या पायवाटा ह्या अजून सुधारणा झालेल्या नाही. काही ठिकाणी पाणी मिळतं आहे, काही ठिकाणी पाणी नाही. एवढी मोठी पाण्याची स्कीम आलेली होती, त्याचा अजून काय बोलबाला झाला आहे त्याचं पण अजून निश्चित काही माहीत नाही.
शेवटी तुम्हाला विचारेन, गाव विकास पॅनल की सुखाई परिवर्तन पॅनल?
सुकाई परिवर्तन पॅनल आहे, जे नवीन उमेदीचे उमेदवार आहेत ते जर सगळे अगदी व्यवस्थित हे झाले तर या खेर्डी गावाचा विकास अजून भरभराटीने होईल अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
आपल्याबरोबर अजून एक ज्येष्ठ नागरिक आहेत खेर्डी गावचे, शांतारामजी भुरण, यांच्याकडून देखील आपण जाणून घ्या की त्यांचं नेमकं काय मत आहे. का काय काय सांगाल, खेर्डी ग्रामपंचायत निवडणूक, विकास कामं आणि एकंदरीत राजकारण, काय वाटतं तुम्हाला?
खेर्डी गावात आज जवळजवळ 1972 पासून खेर्डी ग्रामपंचायतची स्थापना झाली. म्हणजे पहिली स्थापना होत ग्रामपंचायत होती, पण ती पॅनल किंवा अशी निवडणूक वगैरे होत नव्हती. एक हाती सत्ता दाभोळकर चालवायची. त्याच्यानंतर 72ला कमलाकर शेंबेकर सरपंच झाल्यापासून खेर्डीत दोन पॅनल तयार झाले.
गाव विकास पॅनल आणि सुकाई पॅनल. आता परत सुकाई परिवर्तन पॅनल, सुकाई परिवर्तन पॅनलचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि ह्याच्या अगोदर जे काय हे होते पॅनल होता किंवा सत्ताधारी होते, त्यांनी जी काय कामं केली ते सांगतात आम्ही हे विकास केला तो विकास केला, पण खरोखर गावाच्या दृष्टीने त्यांनी काय विकास केला तो त्यांचा त्यांना माहिती आहे. त्यांनी गावाचा विकास केला का स्वतःचा विकास केला हा त्यांना पहिला विचारायला पाहिजे. आणि आता जो सुकाई परिवर्तन जो पॅनल आहे हे खरोखरच म्हणजे ते धडाडीचे कार्यकर्ते सर्व आहेत, काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना त्याच्यात त्यांचा स्वार्थ वगैरे असा काही नाही, या पद्धतीने ते काम करतील. म्हणून त्याच्यावर आता गावातली जवळजवळ 99% जनता त्यांच्याबरोबर आहे.
आता एक प्रभाग क्रमांक 2 मध्ये तुम्ही आहात, तुम्हाला काय वाटतं की प्रभाग क्रमांक 2 आणि एकंदरीत वार्डामध्ये कोणाला चांगला यश मिळेल असं वाटतं तुम्हाला?
हा, आता आमचे जे उमेदवार आहेत विनोदजी भुरण, अभिजित खताते, वृंदा दाते, ह्या खरोखर काम करणारे चांगले आहेत आणि त्यामुळे ते जवळजवळ सांगितलं ना तुम्हाला 90% लोक त्यांच्या पाठीशी आहेत.
90% लोक पाठीशी आहेत. पण तुम्हाला काय वाटतं अजून काय इकडे विकास कामं झाली पाहिजे एकंदरीत खेर्डीमध्ये?
तसा विकास काय, जे रस्ते झाले, पाकारे झाले म्हणजे विकास झाला नाही ना. औद्योगिक कंपन्या एवढ्या बंद आहेत. औद्योगिक वसाहत मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यात पहिला खेर्डीत औद्योगिक वसाहत झाली, पण आज संपूर्ण कंपन्या बंद आहेत, विकास हा काय होत नाही. कंपन्या जर ह्या एवढ्या सगळ्या चालू झाल्या आणि त्या चालू करण्याच्या दृष्टीने सुकाई परिवर्तनचे नेते मंडळी प्रयत्न करणार 100%, ही खात्री आहे आम्हाला.